मित्रांनो, आज नक्की बिनजोडचा असा भव्य दिव्य असा मैदान होता आणि पूर्ण मैदानामध्ये ना बिनजोडला असं नाव होता. तर आपल्या नंदींची ना ओळख करण्याची आवश्यकता नाही, तरी देखील आपण दादांचा परिचय घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
काय म्हणणार, आज खूप मोठा बिनजोडचा मैदान आहे आणि आजच्या मैदानामध्ये आपले दोन्ही नंदींचा आहे ना बिनजोडला नाव होता. काय नियोजन होतं आजचं?
आजचं नियोजन म्हणजे आमची ती जुनी गाडी राणा लुक्का तीच पडणार होती, कारण की आजचा मैदान मोठा होता म्हणून आम्ही तीच जुनी गाडी पळवायचा विचार केला ना. आज बी आम्हाला चौथा अड्डा आम्हाला जोडण्यात आला.
सलग चार अड्डे मैदानामध्ये बिनजोडला राहून आपल्याला गुलाल नाही भेटत.
नाही.
कुठेतरी एक खंत वाटत असेल का आज बिनजोडला नाव देऊन देखील आपली नक्कीच नंदीची शर्यत ना होत आणि एक कुठेतरी निराशा होऊन का घरी जाता का अभिमान देखील त्या गोष्टीचा असतो का आज आपल्या नंदीला जोड नाही झाला, काय म्हणणार?
हो नक्कीच, कारण की चार अड्डे लवकर कोण असं सगळ्यांना स्वतःची जोडण्या लगेच जोड होते, कोणाला पण पाहिजे त्यांना, पण आम्हाला चार अड्डे जोडण्या होत आणि दोघांचे बी नावं होते, याचं दोन गोंडे होते, एक गोंडे होते, तरी दोघांना बी नाव नाही फिरला कोणता.
आणि आज दोन्ही नंदी जो आता वेग पकडले ना, मुंबईमध्ये एक चर्चेचा विषय झाले. नक्कीच राणा लुखा एक सुंदर नंद गाडी पळाते आणि तशीच आज चर्चेत देखील राहते, काय म्हणणार त्याविषयी?
ती गाडी आमची गेले सीझनपासून पळते, 44 गुलाल झाले आमचे आणि आमची गाडी अजूनवर चारच गुलाल पडले, ते दोन साईडला जाऊन ना दोन सरले हो. ते गाडी बी आम्ही खेळलो होतो. गुलाल पडले.
आणि आजचं मैदानाचं कसं काय नियोजन होतं, कारण का आज मैदान खूप खूप वेगळं होतं बिनजोडचं, काय म्हणणार?
आजचं मैदानाचं नियोजन बोलतो एकदम भारी होतं. आज आमची जाम पळायची इच्छा आहे, कारण की चढणी फाटी होती ना, फाटी बी भारी होती, जाड फाटी होती, आमची दोन्ही पण कडक फाटीत लागते पळायला.
आणि अशा पाठीमध्ये आपले शर्यत देखील बघायला आवडली असती.
तीन अड्डे पहिल्याच कारचं होतं, तिन्ही अड्डे जोडणं झालं, मग मथुरमध्ये आम्ही गेले अड्ड्यात फेरा काढला एक.
आणि आज मथुरची आणि राणाची गाडी आपल्याला पहिला पलताना बघायला भेटेल का?
हो नक्कीच, आता शर्यतच बघायला भेटेल, आमचं नियोजन चाललं आहे, बघू लवकरच.
आणि राणा लुक्काबद्दल काय म्हणणार, कारण का आज राणा लुक्काची गाडी आहे ना अखंड महाराष्ट्रामध्ये गाडीला जोड नाही होत, मुंबईमध्ये प्रत्येक मैदानामध्ये बिनजोडला राहून देखील जोड नाही होत, त्या गाडीविषयी काय म्हणणार?
ही गाडी पळते तेवढी म्हणजे अशी कोणची गाठून गाडी नाही पळत, ती जाम पळते आणि ही गाडी एंडिंगपर्यंत पुढच्या सीझनला पण दिसली गाडी पळताना, कारण की बैल कशी पहिल्यापासून पळत आले आहेत, खालना लुक्का फास्ट निघतो ना, पुढे राणा आमचा करतो कवर.
कारण का कसं असतं आता बिनजोडमध्ये आहे ना एक पैरा झाल्यानंतर पैरा फोडून दुसऱ्या मैदानामध्ये दुसरा पैरा दिसतो, पण आज कुठेतरी आपण बघू शकता का आपली एकच गाडी जास्तीत जास्त पळवण्याचा प्रयत्न करता.
आमचा एकदा असा गुलाल झाला ते गाडीसोबत तर आम्ही लवकर गाडी फोडत नाही आणि आमची गाडी गुलालच होती गेले सीझनपासून. ना जे पराजय झाले ते आम्ही आमच्या चुकीमुळे झाला थोडा, ते काय नाही, ते चालतं.
आणि आज आणि दोन्ही नंदी देखील त्या एक रेंजचे आहेत आणि नक्कीच जोरात जोर देऊन पडत असतील.
दोघं बी पहिला गेले सीझनला दुसरे होते, तर आता चौथे झाले, दोघं वयाने बी सेम आहेत ना, पळायला बी सेम आहेत.
काय म्हणणार लुक्का आले जे आपले नक्कीच एक फॅमिली मेंबर सारखेच आहेत, त्यांच्याविषयी काय म्हणणार?
हा, गेले सीझनपासून आम्ही एकत्रच आहे, 44 शर्ती गेले आम्ही, म्हणजे विचार करा किती एकत्र असो आता.
आणि
सगळे ते चांगले आहेत, ते आमच्या वयाचे आहेत, म्हणजे असे कोण मोठे आहेत, गोट्याचा आहे आमचा तिथे आहेत, तो आमचा मेन नाही.
नक्की बरेचसे त्यांची देखील एक मंडळी आहे आणि आज मैदानामधून परतावा लागतं आपल्याला, परंतु एक अभिमान असेल का मान म्हणून आपल्याला ट्रॉफी दिली का सन्मान चिन्ह?
संभाजीनं ट्रॉफी दिली, आज चौथी बालदी दिली बिना शर्ताचा, त्याला आम्हाला अभिमान आहे का आम्हाला चार अड्डे जोडण्यात आले.
नक्कीच पुढच्या वाटचालीस आपल्याला शुभेच्छा असतील आणि असंच गुलालचा मान मिळवत राहा. आपण पुन्हा एकदा भेट देऊ. धन्यवाद.
धन्यवाद दादा.